तर Tuljapur ची पालखी सध्या आपण पाहतोय, अतिशय उत्साहामध्ये सध्या ही पालखी काढली जाते. भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. Tuljapur च्या पालखीची ही सध्या आपण दृश्य पाहतोय. सध्या नवरात्र आहे, त्यामुळे Tuljapur च्या देवीची पालखी काढली जाते आणि अतिशय उत्साहात सध्या अनेक भाविक आणि भक्त या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहतो. तर Tuljapur मध्ये ही सध्याची आपण दृश्य पाहतोय. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी आपल्या लवाजम्यासह त्र्यंबोली देवीच्या भेटीला येते. काही वेळेत अंबाबाई देवीची पालखी होईल आणि याबद्दलची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, सध्याचं वातावरण कसं आहे?
पाहतो की मोठं उत्साहाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्र्यंबोली देवीच्या मंदिराची दृश्य आपण बघू शकतो. त्र्यंबोली देवीचा रुसवा फुगवा काढण्यासाठी आई अंबाबाई स्वतः मंदिराच्या बाहेर पडून या ठिकाणी आपण पाहतो की या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काहीच वेळेत आपण पाहतोय अंबाबाई देवी आणि त्याचबरोबर त्र्यंबोली देवीच्या भेटीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की या ठिकाणी कोहाळा पंचमी जो आहे तो महत्वाचा उत्साह आहे तो पाहायला मिळणार आहे. कारण आपण पाहतो छत्रपती घराण्याच्या हस्ते त्या ठिकाणी कोहळा रूपी जो राष्ट्रीय साहित्याचा वधाचा जो एकूण कार्यक्रम आहे तो या ठिकाणी संपन्न होतो. त्यासाठी आपण पाहतो की भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्याची ही थेट आपण दृश्य बघू शकतो. अंबाबाई देवीचा भेटीचा सोहळा पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं भक्त आलेले असतात आणि त्याच्यामध्ये मोठा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अवघ्या काहीच वेळ त्या ठिकाणी त्र्यंबोली देवी आणि अंबाबाई देवीचा भेटीचा सोहळा संपन्न होईल. त्याच्यानंतर छत्रपती घराण्याच्या हस्ते कुमारिकेच्या हातात त्रिशूल देऊन या ठिकाणी आपण पाहतोय की कृष्णान भेटण्याचा सोहळा म्हणजेच एकूणच कोहळा फोडण्याचा सोहळा संपन्न होणार आहे.
धन्यवाद प्रताप या सगळ्या माहितीसाठी. तर करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी सध्या आपल्या लवाजम्यासह त्र्यंबोली देवीच्या भेटीला गेले आणि काही वेळातच अंबाबाई देवीची पालखी तिथे येईल आणि त्यानंतर कोहळा फोडण्याचा विधी संपन्न होणार.
Zee 24 taas.